नमस्कार. आज आज खा आखाडाचा नैवेद्य करायचा आहे म्हणून इथं पुरण शिजायला टाकलं. अर्धा किलो पुरण डाळ घेतली होती आणि शिजून घेतली सकाळीच. मी गेले तर चालायला सकाळी सहा वाजताच वॉकिंगला. तर इकडे तोपर्यंत मी आले नऊला साधारणतः. सुनबाईनी तोपर्यंत डाळ शिजवून ठेवली ती, भात झालता. नंतर क डाळीला सक्का द्यायला ठेवलं होतं आणि मग पुन्हा आमटीचं पण सगळं वाटून वगैरे घेतलं होतं. कोथिंबीर लसूण आलं सगळं आमटीसाठी सगळं देवपूजा केली होती. आणि मग मी आल्यावर मी वॉकिंग करून आलं नऊ वाजता. नंतर मला दहा वाजले सगळं आंघोळ वगैरे करायला. नंतर मग मी किचनमध्ये आले, चहा पिला आणि मग इकडं आमटीला फोडणी दिली आणि इकडं डाळ गुळ शिजायला टाकला, तर त्याला मी मधून अधून हलवत हल होते. वरणच केलं सगळं. नंतर मग ती बसली तिचं आमटीचं काम करत आणि मग पुरण घेतलं वाटून. आमची मावशी येते, तिने वाटून दिलं पुरण आणि पीठ पण तिने मळून ठेवलं होतं सुनबाईने सकाळी. मग छान पीठ पण छान मऊ मळलं होतं आणि छान भिजलं पण होतं. त्यामुळे छान एकदम सुंदर पोळ्या आल्यात. बघा कशा झाल्यात पोळ्या, सांगा मला कमेंट करून. आणि आमटी पण कशी झाला कशी झाली ते पण सांगा. मग सगळं पुरण नैवेद्य केला आधी. जवळजवळ मला वाटतं पंधरा सोळा म्हणजे काय म्हणतात हां सोळा सतरा वीस साधारण नैवेद्य केले आणि पोळ्या लाटून घेतल्या. दोन तीन चपात्या लाट केल्या, चपात्या पण लागतात म्हणून. आणि मग मी लाटून दिल्या. नंतर मग तिने भजी पापड तळले, राहिलेलं मी पण तळलं. मग तिने तो पण ताट भरून घेतलं देवाला दाखवायला. घरातल्या देवाला नैवेद्य दाखवला अगोदर आणि सात आठ नारळ आणली होती. मग घरातलं नै नैवेद्य दाखवून नारळ फोडून मग मुलगा, मी, सुनबाई आम्ही आपल्या गावातल्या देवाला नैवेद्य दाखवायला गेलो. आमच्यातले शीतळा माता, काळूबाई, भैरवनाथ, मनोबा म्हणून आमचे देव आहे त्यांना तिथं. असं आम्ही सगळीकडं गाडीमध्ये जाऊन सगळीकडे नैवेद्य नारळ दर्शन घेऊन जवळजवळ आम्ही एक दीड गाडीमध्ये गेलो तर एक दीड तास लागला होता सगळा नैवेद्य नारळ सगळं करायला. आम्ही लवकरच गेलो, सा बाराला निघलो होतो घरातून, त्यामुळं होते लोक पण एवढी नाही ना, तर खूप वेळ गर्दी असते, म्हणजे थांब लाईन लावावं लागते. तसं आम्ही बारा नंतर गेलो तर म्हणलं व्यवस्थित झालं सगळीकडं. दोन चार दोन चार बायका होत्या सगळीकडं. आता कारण आज मला वाटतं शेवटचंच मंगळवार आहे, त्यामुळं चाललं होतं. तर बघा कसं माझं पूजा, नैवेद्य, पुरणपोळी, स्वयंपाक वगैरे कसा झाला मला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.